Bharat Jadhav यांना जीवे मारण्याची एक सुपारी देण्यात आली होती.
जुरानीला सांगितलं पापेला की अरे पापे बघ, कोण जर असेल तर भरत जाधवचा गेम करणारा की ज्याला आपण सायनाईड देऊन मारू शकतो, तर प्रयत्न कर, जर काय असतील करोडो रुपये लागले तर मी खर्च करेल. की त्यावेळेस जर नियोजन झालं असतं त्यांनी माझी हत्याही केली असती.
नवी मुंबई महानगरपालिकेमधील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक Bharat Jadhav यांना जीवे मारण्याची एक सुपारी देण्यात आली होती, असा काहीसा आरोप Bharat Jadhav यांनी केलेला आहे. त्याचप्रकारे Bharat Jadhav यांनी पोलीस आयुक्त जे आहे नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांनाही पत्र दिलेलं आहे की त्यांच्या जीवाला धोका आहे, त्यांना जीवे मारण्याची सुपारी देण्यात आली होती किंवा त्यांच्यावर म्हणजे प्राणघातक हल्ला होणार होता. म्हणून या सर्व संदर्भामध्ये नक्की हे प्रकरण काय हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. Bharat Jadhav आपल्या सोबत आहेत. आपण Bharat Jadhav यांनाच विचारणार आहोत थेट की नक्की हे प्रकरण काय आहे, पूर्ण याच्याविषयी सविस्तर माहिती द्या म्हणून. जाधव साहेब, मला काय सांगाल, हे एक्झॅक्टली प्रकरण काय आहे आणि याची सुरुवात काय झाली, कारण की हे तुमच्या जीवावर बेतलेलं आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला जीवे मारण्याची धमकी द्या म्हणजे तुमच्यावर होऊ शकतो प्राणघातक हल्ला किंवा तुम्हाला जीवे मारण्याची सुपारी देण्यात आली आहे एका संबंधिताकडून, तुमच्या जवळपासचाच व्यक्ती आहे तो. नक्की हे प्रकरण काय आहे, याची सुरुवात कुठून झाली?
माझे व्यावसायिक भागीदार म्हणून आम्ही एकत्र काम करत होतो, जे NRIमध्ये राहतात, जगदीप सैगल, पनवेलचे किशोर करवले आणि चिर्ल्याचे मनोज मडवी. 2015 निवडणुकीत हरल्यानंतर आम्ही व्यवसाय सुरू केला. या माध्यमातून चांगल्या पद्धतीने व्यवसाय सुरू झाला, त्यातून नफा व्यवस्थित मिळाला. मग आम्ही नियंत्रण सैगल यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतो. ते येणारा नफा त्यांनी सगळा हडप केला आणि हडप केल्यानंतर आम्हाला त्या कामाधंद्यातून हाकलून दिलं. ठीक आहे, ज्याच्या नशिबात असेल त्यांनी कमवलं, आम्हाला त्याच्याही भीती नव्हता. हा 2017-18, 15पासून 17-18पर्यंत संपलेला विषय होता. 18च्या नंतर आम्ही आपापल्या मार्गाने काम करत होतो, त्यांनी त्या पद्धतीने केलं. पण नंतर अशा पद्धतीने जे काही व्यवहारामध्ये अडकाअडकी झाली होती, म्हणजे करोडो रुपयाचं ट्रान्झॅक्शन त्यांनी आमच्या नावावर करून त्यांच्या नावावर ट्रान्सफर करून घेतलं होतं, त्याच्यातून त्यांनी जमिनी विकत घेतल्या होत्या. तर भविष्यात ह्याचे परिणाम त्यांना दिसेल म्हणून त्याच्यानंतर त्यांनी मला वैयक्तिक सतवायला सुरुवात केली. एवढंच नव्हे तर जुने कागदपत्र घेऊन त्याच्या आधारे गेल्या 2 महिन्यापूर्वी त्यांनी माझ्या मिसेसच्या विरुद्ध माझ्या विरुद्ध खोटा गुन्हाही दाखल केला. पण ही सगळी प्रक्रिया माहीत असताना मला ज्यावेळेस कळलं की ह्याच्यात मी डीपमध्ये चौकशीत गेलो, तर त्यात आमच्याबरोबरचे एक पार्टनर आहे किशोर करवले, यांनी मला सांगितलं की ज्यावेळेस मी कोरोनामध्ये आजारी होतो तर ते आजारी असताना श्री सैगल यांनी माझ्या जवळचे सहकारी, माझा कार्यकर्ताच होता तो, पण तो नंतर मला डावलून त्यांच्यापर्यंत गेला, तो त्यांच्याशी काम करत होता. शेवटी ओपन मार्केट आहे, ज्याने त्याने आपापल्या पद्धतीने काम करावं.
नाव काय?
तर नरेंद्र जुरानी हा माझा कार्यकर्ता, पापे उर्फ पाफे म्हणतात त्याला, त्याच्याबरोबर ते काम करत असताना मी कोरोनाबाधित असतो त्याच पिरियडमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. त्यावेळेस सैगल यांनी त्या जुरानीला सांगितलं पापेला की अरे पापे बघ, कोण जर असेल तर भरत जाधवचा गेम करणारा की ज्याला आपण सायनाईड देऊन मारू शकतो, तर प्रयत्न कर, जर काय असतील करोडो रुपये लागले तर मी खर्च करेल. अशा पद्धतीचे बोललेली बाब हे मला किशोर करोले यांच्या माध्यमातून मी कन्फर्म केली आणि हीच मी जुरानीलाही विचारलं पापीला, तर त्यांनी मान्य केलं की हो असा असा बोलला होता. मग त्यानंतर मग मी हे ज्यावेळेस माझ्याविरुद्ध खोटे गुन्हे दाखल करणे, आबरू नुकसानीचा दावा दाखल करणे किंवा सीबीडी कोर्टामध्ये एक प्रायव्हेट केस फायनल करणे, म्हणजे ज्या पद्धतीने हा माणूस वैयक्तिक टार्गेट करण्याचा प्रयत्न करतोय, तर 100% त्यावेळेस जर नियोजन झालं असतं त्यांनी माझी हत्याही केली असती. हे आजच्या पार्श्वभूमीवरून मला निदर्शनात येते. आणि ह्या परिस्थितीत पाहता तर ह्या विषयासाठी मी माननीय पोलीस आयुक्तांकडे तक्रार केलेली आहे. उरण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा सगळा आमचा व्यवसाय होता म्हणून उरण पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार केलेली आहे. तपास चालू आहे आणि माझी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये योग्य ती कारवाई होईल.
धन्यवाद सर. तर Bharat Jadhav यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या जवळचा जो व्यक्ती होता झुराणी नामक, त्यालाच त्याच्यासोबतच जे त्यांचे बिझनेस पार्टनर होते त्यांनी सांगितलं होतं की Bharat Jadhav हे जेव्हा कोरोनाग्रस्त होते, हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, ट्रीटमेंट घेत होते, त्या काळामध्ये त्यांना सायनाईड देऊन त्यांची हत्या करावी, त्यांचा घात करावा असा काहीशी ती योजना होती. मात्र ही योजना Bharat Jadhav यांना आजच्या तारखेला माहिती पडलेली आहे आणि त्यांनी तसा नवी मुंबईच्या पोलीस आयुक्तांना हे काही ज्या गोष्टी आहेत त्या लेखी निवेदनाद्वारे कळवलेल्या आहेत. त्याचप्रकारे उरण पोलीस स्टेशनमध्ये च्या हद्दीमध्ये हा काय प्रकार घडवता किंवा हा व्यवहार घडवता आर्थिक, त्या संदर्भात उरण पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत त्यांनाही त्यांनी याबाबत माहिती दिलेली आहे. आणि ह्या प्रकरणाबाबत आम्ही काही वेळेपूर्वी झुरानी म्हणून आहे त्यांना आम्ही प्रयत्न केला संपर्क करण्याचा याविषयी मान्य, कारण की त्यांचं नाव ज्या पोलीस आयुक्त नवी मुंबई पोलीस आयुक्तांना जे काही पत्र दिलं लेखी निवेदन Bharat Jadhav यांनी त्याच्यामध्ये होतं, तर त्या अनुषंगाने आम्ही त्यांना प्रयत्न केला संपर्क साधण्याचा आणि विचारलं या विषयावर तुमचं मत काय, तर त्यांनी याविषयी थेट बोलण्यास नकार दिलेला आहे झुरानी यांनी. त्यामुळे याच्यावर असं वाटतं की जो काही Bharat Jadhav यांनी जो काही आरोप केलेला आहे त्याच्यामध्ये काहीतरी तथ्यता आहे, परंतु ती तथ्यता नवी मुंबई पोलीस जे आहे ते नक्की बाहेर काढतील, याच्यातून शोध घेतील, इन्व्हेस्टिगेशन होईल. मात्र अशा प्रकारचा भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवक Bharat Jadhav एका नगरसेवकावर त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न कोणत्या तरी एका आर्थिक प्रकरणामधून केला जाण्याची शक्यता जी काय म्हणजे निर्माण झालेली आहे किंवा जी झालेली आहे, जो काय चर्चा झालेली आहे, हे खूपच नवी मुंबईला एक भयावह गोष्ट आहे. तर नक्की नवी मुंबई पोलिसांनी याच्यामध्ये विशेष लक्ष घालून या प्रकरणाचा छडा लावावा. कॅमेरा पर्सन मंथनसोबत मी सुदीप घोलप, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.